नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच्या अगोदरही दिलीत आजही पुन्हा फेब्रुवारीचा नीट अंदाज समजून घ्या आणि राहिले हे आता दोन चार दिवस जानेवारीचे हे कसे जातील हे देखील समजून घ्या तसं आपण माहिती ऑलरेडी दिलेलीच आहे आणि हा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पाठवून द्या वीट भरती उत्पादक असतील गहू उत्पादक असतील आणि विशेष करून ज्यांच्या तुरी काढायला आल्यात अशा शेतकऱ्यांनी देखील लक्षपूर्वक ऐका फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वातावरण असंच पुन्हा जास्त खराब होणार आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये किंवा तेवीस डिसेंबरच्या रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलंय की जानेवारीपेक्षा थोडा मोठा फेब्रुवारीचा महिना असणार आहे त्यामुळे हे लक्षपूर्वक ऐका हे बघा सत्तावीस अठ्ठावीस गारपीट तर नाहीच हे तुम्हाला सांगितलंय मागच्या वेळ सुद्धा आणि आभाळ येत राहणार आहे ते कमीसुद्धा होणार आहे आणि थोडेफार हलके मलके पाऊस जे काही असतात ते पडणार आहे पण गारपिटीचं तथ्यता नाही आभाळ दिसलं किंवा अवकाळी वातावरण दिसलं लग, लगेच गारपीटन मुसळधार पाऊस होत असतो असे काही नाही आहे असे खूप आभाळ मान्सूनच्या काळात पण येतात आता व्यवस्थित आहे का सत्तावीस तारखेला वातावरण हे ढगाळलेलंच असणार आहे संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या तूर उत्पादक विनंती आहे तुम्ही खळे तीस तारखेपर्यंत आता काढून घेऊ शकता काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे ज्यांची काढणी चालू आहे त्यांनी एकतीस तारखेला खळं होईल अशा हिशोबा मध्ये काढा कारण की एकतीस तारखेपासून पुन्हा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच पहिल्या दोन चार दिवसातच वातावरण पुन्हा एकदा खराब होणार आहे आणि एक एक तारखा पहिले पण लक्षपूर्वकच ऐकूयात बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो सत्तावीस तारीख देखील जेम ढगाळ वातावरण आहे कुठं मोठं पडला तर पडला धोका नाहीये पावसाची शक्यता मात्र आहे पण सर्व दूर नाहीये गाडीचा तर विषयच नाहीये अठ्ठावीस तारखेला सुद्धा वातावरण हे अं डब्ल्यू डीचं वातावरण जे आहे म्हणजे उत्तरेकडनं वारं सुटणार आहे धुळ्यामध्ये खानदेशमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये खानदेश म्हणलं की तुम्हाला नंदुरबार विसरायची गरज नाही शारदा विसरायची गरज नाही आणि ज्यांचे कोणाचे दक्षिण वगैरे महाराष्ट्र भाग आहे त्यांच्या पण तुम्हाला उत्तर दिलेले आहेत फक्त लक्षपूर्वक आहे का नागपूर जिल्ह्यामध्ये अकोला अमरावतीसह ढगाळलं वातावरण अठ्ठावीस तारखेला देखील बनणार आहे दिवस मावता कमी होणार आहे हे चालूच राहणार आहे त्यानंतर एकोणतीस तारखेला डब्ल्यूडी च वातावरण पूर्ण पांढरी चादर एवढी गुजरात राजस्थान एमपी सह महाराष्ट्रात सुद्धा येणार आहे आणि असं एक अंधूक वातावरण होऊन जाणार आहे हे एकोणतीस तारखेचं वातावरण पावसाचं देखील नाहीये काळजी करण्यासारखं नाहीये तीस तारखेला जे वातावरण बनणार आहे ते सुद्धा असंच अंधूक ढगाळलेलं धुळीचं आणि खूप असं प्रचंड प्रमाणात धुईचं आणि ढगाळलेल्या वातावरणाची परिस्थिती तुम्हाला त्याही वेळेस असंच वाटणार आहे की खूपच पाऊस येतो काय पण पाऊस तिथेही नाहीये आणि त्या काळामध्ये पडणारे जे पाऊस असतील आता काय होतंय एखाद्या गावाला पडला तो व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्र पसरतोय ही अशी टक्केवारी आहे जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांना पावसाचा धाकच नाही आहे दहा पाच ठिकाणी पडेल तो काहीतरी आपला पेंड्या झाडं ओल करीन एवढंच आहे धोका नाही त्यानंतर एकतीस तारखेला काय होणार आहे डब्ल्यूडीचं वातावरण नाशिक क्षेत्रामध्ये डोंगर भाग जे आहे येवला वगैरे परिसर जे काय असतील त्या परिसरामध्ये काही प्रमाणात धाक राहण्याची शक्यता आहे पण शक्यता शेतकऱ्यांना घेण्यात येते की नाशिक जिल्हा जवळपास ऐंशी टक्के मोकळा राहील फक्त वीस टक्के भागाचा समावेश आहे आणि ते सुद्धा वातावरण वाऱ्यामुळे तिकडे सरकू शकतं त्यामुळे त्याचेही अपडेट ताजे बघत राहा धोका नाही एकतीस तारखेला मी शेतकऱ्यांना हे सांगितलंय की खळेदळे करून घ्या त्यामध्ये नंदुरबार साखरीचा वगैरे परिसर येवला वगैरे भाग असेल असा आणि तिथे कांदा असेल का शेतकऱ्याचा गंजी वगैरे घातलेली या नाशिक क्षेत्राच्या उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भागांचा किंवा आपण त्यामध्ये इगतपुरी हे बघ भाग त्यामध्ये ऍडवर्ट करू शकतो कारण की तिथे देखील शेतोड्या वगैरे येऊ शकतात त्यामुळे तीस तारखेच्या आसपास तीस तारखेलाच तुम्ही तुमची कामे अटकतील कारण की तीन चार दिवसाचा वेळ आहे काही घरभराचं काही कारण नाही अशा टायमिंगला तुम्ही करून घेऊ शकता एकतीस साईकला वातावरण पूर्ण खराब होते का ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे ते आपल्याला करायचे आहेत महाराष्ट्रामध्ये एकतीस दोन तीन अशा त्या तारखा आहेत इथे शिडका होऊ शकतो पावसाचा आणि ह्या तारखेपर्यंत आणखी वातावरण पांगा पांगीचे देखील चान्सेस आहेत म्हणजे वातावरण यापेक्षाही दुप्पट वाढेल असं काही नाही याच्यापेक्षाही कमी होऊ शकतं पण गारपीट जानेवारी महिन्यात नाही हा जो काही तुम्हाला शब्द दिला होता तो अगून चार दिवस बाकी आहे त्यामध्येही तुम्हाला गारपीट पाहायला मिळणार नाही आणि जरी मिळालीच तुम्हाला मी सांगितले बारीक हारबारी आणि कुठं मोठं एक खांद्या लोकेशनला त्यामुळे नव्याण्णव टक्के महाराष्ट्र किंवा अठ्ठ्याण्णव टक्के महाराष्ट्राला धाक नाही आता सगळ्यात महत्वाचं फेब्रुवारी महिना मित्रांनो थोडा आहे डब्ल्यू डीचा भीती त्यामध्ये आहे पहिला आठवडा तिसरा आठवडा चौथा आठवडा हे दोन तीन आठवडे जे आहे ते तर अडचणीचे आहेत पण कालांतराने ती अडचण कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या विभागाला डायवर्ट होते हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच आपल्या ॲप्लिकेशनवरती सर्वात अगोदर लॉंग टर्म अंदाज देण्याचा आपण प्रयत्न करत असतो सगळ्यांनी प्ले स्टोअरवरती जाऊन तोडकर हवामान अंदाज नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करणं आणि तिथे आपलं जे काही माहिती देणारं जे काही फंक्शन आहे ते ओपन करून तिथे आपण लाईव्ह पाहू शकता नाही समजलं तिथे ग्रुप पण बनवलेला आहे त्या ग्रुपमध्ये कितीही लोक बसतात एकाच ग्रुपमध्ये बरेच जण मला व्हॉट्सअप ग्रुप वगैरे मागणी करतात पण ती ग्रुपची काही चिंता आहे आता बघूयात सगळे विभाग कसे कसे राहतील तसे तसे सत्तावीस अठ्ठावीस ला दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्रात उद्या सुद्धा रागायला वातावरण रा आहे कोकण किनारपट्टी घात मात्यावरती वारे जोराने वाहतील ज्यांचे कोणाशी उभे पिकं असतील पाणी थोडं टाळत चालते अठ्ठावीस तारखेला सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला अकोला अमरावतीमध्ये किरकोळ ठिकाणी पाऊस पडू शकतो वारे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी तारीख जी आहे ती अठ्ठावीस तारखेच्या नंतर म्हणजे एकोणतीस तारीख राहणार रा आहे इथे सुद्धा सह पुणे वगैरे भागात हलक्या ढगाळ वातावरणाचा किंवा पूर्ण धुईचा बडीमार जो आहे तो एकोणतीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष करून पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि खानदेश याच्यामध्ये जास्त आहे कारण की गुजरात मार्गेट ते फेरिया बनतोय आणि तिथून पुढे हळूहळू पुन्हा वातावरण बिघडत आहे एकंदरीत तुमचे जे काही प्रश्न होते हे की हे वातावरण राहील किती दिवस तर हे वातावरणाची लिमिट नाही हे चालूही शकतं पूर्ण फेब्रुवारीही याच्यामध्ये जाऊ शकतो आणखीन मॉडेलनी तथ्यता व्यक्त केली नाहीये आणि विषय विनंती अशी आहे आलेनोचा विषय वारंवार घेतला जातोय आलेनोला दुष्काळ सांगितला वा जातोय दुष्काळ हा मला एक म्हणायचंय कि जेव सांगतोय आलिनो दुष्काळ आहे त्या दुष आल्नो याच्या अगोदर आला नव्हता का एकोणीसशे बहात्तरची ची पुनरावृत्ती का करता हे समजत आहे आलेनो म्हणजे पाऊस नसणे असं नाही पा आलेनोच्या भोकांडीवरती सुद्धा आणखीन काही सिस्टम असतात त्याची माहिती अप्लिकेशनवरती तुम्हाला देऊयात तर अजून काही प्रश्न असेल तर कमेंटवरती करा पुढचा व्हिडिओ तुमच्या कमेंटच्या प्रश्नावरती अवलंबून असेल पण महाराष्ट्राला शेतकऱ्यांना विनंती आहे घाबरले जाऊ नका तसं काही असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगण्याचा सा प्रयत्न करेल आणि जे काही नाही समजलं ते आवर्जून कमेंटमध्ये विचारा कमेंटला रिप्लाय नाही दिला असं समजू नका नुसतं सांगतोय विचारा कमेंटमध्ये पण रिप्लाय देत नाही पण त्याचे उल्लेख मी पूर्ण नंतर करतोय आणि विधीच्या विनंती अशी आहे की एकतीस तारखेला वातावरण पुन्हा खराब होणार आहे म्हणजे तीन दिवसाला तीन दिवसाला हे बनणारच आहे जसं की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस परत थोडंफार कमी झाला की लगेच एकतीस एक, एक दोन तीन कमी हे असं चालूच राहणार आहे आणि हे सदर किती दिवस राहील हे सुद्धा मॉडेलनुसार सांगणं शक्य नाही आहे कमीत कमी पाळव्यापर्यंत वातावरणाची ताकद जी आहे खराब करणारी महाराष्ट्राच्या वातावरणाची ही टिकून राहिलेली दिसते आहे त्यामुळे हे वातावरण पूर्ण आहे आणि एक सारखा डब्ल्यूडी न म्हणजे पावसाळा पाऊसमान कमी असणं हे नक्की आहे पण पाऊसमान किती कमी असणं हे मार्च एप्रिल शिवाय समजत नाही कोणालाच आणि आता फक्त काय आहे दगड हाणून टाकणं चाललंय एखाद्याच तरी दगड लागून जाईल आणि वर्षभर म्हणायचं मी सांगितलं होतं कमी म्हणून किंवा मी सांगितलं जास्त म्हणून पण परतीच्या पावसावरती फारसा मोठा परिणाम नाही हिवाळा भरणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी होतील पण माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय